नमस्कार. नीलचा माहीला फोन येतो आणि माही म्हणते, काय रे? तेव्हा तो म्हणतो, अगं काय तू माझे कॉल्स घेत नाहीस? तेव्हा माही म्हणते, तुझ्या बड्डेला मी विश करायला आपल्या कॅफेत आले होते रोजच्या ठिकाणी, तिथे सुद्धा तू नव्हतास. तुझ्या घरी गेलेले पण तिथे पण तू नव्हतास. तेव्हा नील काहीच बोलत नाही. माही म्हणते, अरे काय सांगू, मी इकडे रमा बनून बसली आहे, आता पुरती अडकली आहे मी आता इकडे, मी अक्षय समोर आले. तेव्हा नील म्हणतो, काय? अगं ते तुला इमोशनली ब्लॅकमेल करत आहेस, तू त्यांना सरळ ठणकावून का सांगत नाहीस तू हे काम करणार नाहीस म्हणून? तेव्हा माही म्हणते, नाही नील, मला हे करावंच लागेल. तेव्हा नील म्हणतो, नाही नाही, अशी ही तुझी अवस्था मला नाही बघवत, मी येतो तिकडे आणि त्यांना आपण लगेच सांगूया. तेव्हा माही म्हणते, नील थांब, तू इकडे येऊ नकोस, मीच तुला तिकडे भेटायला येते. आणि माही ही नीलला भेटायला जाते. तेव्हा नील म्हणतो, अगं काय चाललंय हे? काय तुझा हा अवतार, काय ही साडी, काय या दोन वेण्या, काय ही अशी कशी दिसतेस तू? तेव्हा माही म्हणते, मला हे करावंच लागेल, कारण तुझ्यासाठी मी हे सगळं करते. नील म्हणतो, माझ्यासाठी? मी काय केलं आता? त्यावर माही म्हणते, त्या दिवशी तू जो ॲक्सिडेंट केला होतास ना, त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांची म्हणजे या क्यूट आंटीची सून रमा ही मेली, तिचा ॲक्सिडेंट झाला. तू तर मला म्हणालास की मी तिला वाचवलं आहे, ती बरोबर तिच्या घरी गेली आहे, ती योग्य ठिकाणी आहे, पण तू खोटं बोललास. त्यांची सून ती अक्षयची बायको रमा होती, ती मेली आहे, ती आता या जगात नाही आहे. पण हे अक्षय ॲक्सेप्ट करत नाही, तो स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा नील म्हणतो, काय? तेव्हा माही म्हणते, हो, तिला तू उडवलं होतंस, मी गाडीत बसले होते आणि तू गाडी ड्राईव्ह करत होतास आणि तिला तू उडवलं होतंस, तुझ्यामुळे मी त्यांची मदत करते. त्या क्यूट आंटी त्या मला ठिकाणी घेऊन गेल्या होत्या आणि सगळं सांगितलं तेव्हा मला कळलं, म्हणून आता मी तू चूक केलीस ती भरून काढते, त्यांची मदत करते. नीलला धक्काच बसतो. तेवढ्यात तिकडून अक्षय गाडी घेऊन येत असतो आणि त्याचं लक्ष रमाकडे जातं आणि म्हणतो, रमा, रमा इथे काय करते आणि कोणाशी बोलते, तो कोण मुलगा आहे? म्हणून अक्षय गाडी बाजूला थांबवतो आणि रमाकडे यायला निघतो. इकडे नील माहीला म्हणतो, तू आता जाऊ नकोस, मी तुला सोडणार नाही. तेव्हा माही म्हणते, नाही नील, मला जावंच लागेल, क्यूट आंटी ना वाईट वाटेल, त्या हर्ट होतील आणि अक्षय हा परत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा नील म्हणतो, अक्षय स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करेल आणि तू मला सोडून गेलीस तर मी सुद्धा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करेल. आणि तेवढ्यात माहीला नीलच्या मागून अक्षय येताना दिसतो. माही म्हणते, नील, अक्षय इकडे येतोय, अक्षय आला. आता मात्र नील घाबरतो आणि मागे वळून बघतो तर समोर अक्षय असतो. अक्षय रमाला विचारतो, रमा तू इथे काय करतेस आणि हा कोण आहे, पटकन बोल रमा. आता रमा म्हणजेच माहीला आणि नीलला काय बोलावं ते समजत नाही. लगेच नील माती खातो आणि म्हणतो, ही माझी मैत्रीण आहे. आता मात्र अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अक्षय चांगलाच त्याला तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, ही तुझी मैत्रीण आहे? अरे ही माझी बायको रमा आहे, तू हिच्यासोबत अशा बसून गुलुगुलू गप्पा कसा मारू शकतोस? आणि अजूनपर्यंत रमाने मला कधी सांगितलं नाही तिच्या एखाद्या मित्राबद्दल, आणि तू कोण आलास आता मोठा मित्र बनणारा, चल निघ इथून. आणि तो रमाचा हात पकडतो आणि तिला गाडीत आणून बसवतो आणि तिला घरी घेऊन येतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.